मावळ तालुक्यातील ब्राह्मणवाडी साते येथे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांतदादा भागवत युवा मंच आयोजित मनोरंजन संध्या 2025 अत्यंत उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाला महिलांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. गावागावातील महिलांनी पारंपरिक आणि आधुनिक स्पर्धांमध्ये उत्साहाने भाग घेत कार्यक्रमाला रंगत आणली. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पुष्पलता बोराडे यांनी तर द्वितीय क्रमांक माधुरी नवघणे, तृतीय क्रमांक रेखा विनोदे यांनी पटकावला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मावळ तालुका अध्यक्षा सुवर्णा ताई राऊत, ग्रामीण ब्लॉक अध्यक्ष पुष्पाताई घोसगे, मान्य सरपंच वर्षाताई नवघणे, मान्य उपसरपंच संध्याताई शेळके, वंदना शिंदे, अश्विनी विनोदे, कविता विनोदे, विद्या शेवकर, सोनल सूर्यवंशी यांच्यासह गावातील मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर उपस्थित महिलांनी स्पष्टपणे सांगितले की प्रशांतदादा भागवत यांनी नेहमीच गावागावातील महिलांना प्रोत्साहन दिले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत. कार्यक्रमाच्या माध्यमातून मावळातील महिलांची एकजूट अधोरेखित झाली असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने महिलांचे पाठबळ हेच प्रशांतदादा भागवत यांच्या विजयाचे मुख्य बळ ठरेल असे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.